वैद्य नाशिकहून आपल्या सोबत आहेत. सागर, नाशिकमध्ये काय होत आहे?
ज्ञानदा, खरं तर संपूर्ण राज्याचं लक्ष आज नाशिककडे ते या अर्थाने की मनसेचं इथं काय होतं, कारण मनसेचं एकमेव सत्ता केंद्र नाशिक होतं. पाच वर्षाची सत्ता मनसेने इथं घेतलेली आहे. आज मनसेच्या बद्दल नाशिककर नेमका काय कौल देता याच्याकडे खरं तर संपूर्ण राज्याचं लक्ष असेल. एकीकडे महापालिकेत ही परिस्थिती असताना दुसरीकडे जिल्हा परिषदेमध्ये पंधरा वर्षापासून राष्ट्रवादीची सत्ता आहे अबाधितपणे.
हम्म हम्म हम्म
भुजबळांच्या एककलमी नेतृत्वाखाली सुरू असलेली ही जी काही महापालिका जिल्हा परिषद आहे तिचं आज नेमकं काय होणार, कारण तिथे शिवसेना आघाडीवर असल्याचं पाहायला मिळतंय. त्याच्यामुळे पंधरा वर्षापासून सत्तेत असलेल्या राष्ट्रवादीचं संस्थान तिथं खालसा होणार का? भुजबळांच्या अनुपस्थितीमध्ये राष्ट्रवादीचं जिल्ह्यातलं राजकारण नेमकं कुठे वळतं याच्याकडे सगळ्यांचं लक्ष असेल.
नक्कीच.
आणि विशेष म्हणजे Nashik महापालिकेमध्ये मनसेच्या निकालाकडे जसं लक्ष असणार आहे, एक तर निश्चित आहे की इथे मनसेची लाट ओसरलेली आहे.
हम्म हम्म नक्कीच. Nashik महानगरपालिकेमध्ये मनसे आपली सत्ता कायम राखते का आणि त्याचबरोबर राष्ट्रवादीचं काय होतंय खास करून जिल्हा परिषदांमध्ये याकडे लक्ष असणारे.
मनसेला.
सागर आणि सरिता, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.